नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे तालुक्यातील चौगाव येथे किरकोळ कारणावरून आपापसात वाद झाला आणि या वादामध्ये अजय सोमनाथ गवळी याला बेदम मारहाण करीत त्याच्या परिवाराला गुन्हे मागे घ्यावे याकरिता धमकवण्यात आले आणि याच वादातून अजयचे वडील सोमनाथ गवळी यांच्या घरावर काल रात्री संशयित आरोपी असलेले संदीप गवळी, दिगंबर गवळी आणि त्यांच्या साथीदारांनी सोमनाथ गवळी यांच्या घरावर दगडफेक करत त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली आणि काल रात्री झालेल्या दगडफेकीनंतर सोमनाथ गवळी यांचा संशयास्पद मृत्यू झाला. संदीप गवळी आणि त्यांच्या साथीदारांनी त्यांचा घातपात केल्याचा संशय सोमनाथ गवळी यांच्या नातेवाईकांनी व्यक्त केला आहे.
गवळी, चौगाव गाव इथे झगडा झाला. म्हणजे रेड्यांच्या तक्रार चालू होत्या बाहेर, गावात कोणीच नव्हते. आमचा एक मुलगा पत्रिका वाटायला बाहेर गेला होता भावाचा, तो घरी आला. घरी आल्यानंतर त्या लोकांनी त्याला बेदम मारहाण केली.
कोणी?
आमचेच लोक आहेत ते, ते ते दिलेलेच आहे आम्ही त्यांचे सगळे नावं दिले आहेत. पोलीस स्टेशनला FIR दाखल केले.
काय झालं नेमकं प्रकार आता?
त्याचा मेंदूला मार लागल्यामुळे त्याचे हात पाय फ्रॅक्चर झाले. आम्ही 2-4 वेळा विनवण्या केल्या, DSP SP साहेबांकडे बी अर्ज दाखल केले. त्याच्यानंतर SP साहेबांना बी अर्ज दाखल केले, विनंती केली आम्हाला न्याय पाहिजे बुवा. पण त्यांनी पण आमच्या इथे दुर्लक्ष केले. वरून त्यांना पैसे भेटत होते, बाकीच्या लोकांना तो गैबडे कोणता आहे त्याला पैसे भेटत होते. मग त्यामुळे तो केस जाग्यावरच दाबून देत होता. 15 दिवसापासून त्यांना अटक पण केली नाही आणि आमचं पेशंट आज बी दवाखान्यात आहे. तुम्ही पण बघून घ्या त्याची परिस्थिती, हात पाय गेलेला आहे त्याच्या मेंदूला मार लागल्यामुळे.
आज काय झालं आहे?
आणि आज रात्री पण 3-4 1च्या सुमाराचा 10-12 लोक आले, हे दगडफेक केले त्यांच्या गोठ्यावरती. दगडफेक झाल्यानंतर त्यांनी दम दिला, तू केस मागे घेतो की तुझे बी हात पाय मुलासारखे काढू म्हणे, असं बोलले ते. त्याला धमकी दिली. त्यानंतर ते दोघंच नवरा बायको होते. ती बाई घरी माझ्या भावांना काही का पुतणे वगैरे राहतात त्यांना बोलवायला आली घरी. तोपर्यंत यांनी मारलं का त्यांनी फाशी घेतली हे त्यांनाच माहिती. मग ती घरी आलेली होती बाई त्याची.
तुमची मागणी काय आता?
मग आम्हाला न्याय पाहिजे. हे अटक यांना अटक झाल्याशिवाय आम्ही PM करू देणार नाही.
मर्डर केलेला होते त्यांनीच.
तुम्ही पण आम्हाला सहकार्य करा. आणि तसं जर होत राहिलं तर मग कोणाकडे जायचं? आमच्यासारख्या अनाडू माणसांनी कोणाची मदत मागायची? जर शासन जर मदत देत नसेल, नुसते पगारच खात असतील तर त्याचा उपयोग काय आहे? आम्ही सर्वांकडे अर्ज दिलेत. आमच्याकडं ओशा बिशा काय ते कुठं आहे दाकावर?
मारून टाकलं, मारून मारलं, हात पाय काढून टाकले आणि एक मुलगी आणि त्यांना 4 महिन्याची, ते जावई एकुलते एक आहे, त्यांना मारलं खूप आणि आता त्यांच्या वडिलांचं बी असंच केलं त्यांनी.
रात्री त्यांनी केलं.
रात्री.
तुमची मागणी काय आता?
आता तुम्ही न्याय द्या आम्हाला.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.